नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सिन्नर तालुक्यामधील पांढुर्ली या गावामध्ये एक अ, प्रगतशील शेतकरी आंबादास पवार यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आपण आज आला आहोत. त्यांना आपण सक्सेस बेन्सो हे प्रोडक्ट आपण त्यांना अ, फवारण्यासाठी दिलं होतं. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस बेन्सो हे प्रोडक्ट, त्यात ॲरेस्टोलॉकिक ॲसिड नावाचं कंटेन आहे. हे अ, नागाळी तसेच डावणी भुरी करपा या याच्यावरती काम करतं. डावणी भुरी करपा आला असेल तर ते अ, जागेवर स्टॉप करतं आणि पंधरा ते वीस दिवस येणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतं. पवार सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. पवार सर, तुमचं नाव सांगा,
आंबादास गोपाळ पवार, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आणि मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस झिरो पंचेचाळीस एकशे ब्याण्णव.
तुमचा मोबाईल नंबर.
आम्हाला जे जे औषध जे सरांनी दिलं त्याच्याबद्दल म्हणजे चांगले रिझल्ट आल्यावर आणि फुटवा वगैरे, डावणी हे करपा एकदम म्हणजे रिझल्ट खूप चांगले आल्यामुळे हे झालेलं आहे.
हे बघा, बघू शकता झाडाला ग्रोथ पण चांगली दिसते, बरोबर आहे. फुटव्यांचं प्रमाण दिसतंय, पत्ती पण रफ आहे आणि नागाळीचा कुठे कुठल्या प्रकारे लवलेश दिसत नाही आहे, बरोबर आहे. करपा पूर्णपणे जळालेला इथं, हे बघू शकता आपण. आणि ज्या सऱ्याहून आपण सोडलं नाही त्या सर एक दोन मिनटं बघू आपण.
जे हां ते सरांमध्ये लगेच फरक आहे.
पवार सर, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे?
हे बघा, हे बघा, अर्धीच सारी फवारलेली, त्याच्यानंतर इकडची जे राहिलेली
हे बघा, इथपर्यंत सरी फवारली, इथून अर्धी ह्या दीड सरी सोडलेली आहे त्यांनी फवारायची. पवार सर, याच्यात काय बदल आहे?
एकदम म्हणजे हे राहिले जे फवारले त्याचा एकदम रिझल्ट, फायनल रिझल्ट आहे.
हे बघा, याच्यात ग्रोथ वाटत नाही चांगली आहे आणि नागाळी तशीच आहे याच्यावरती, अजून नागाळी मेलेली नाही आहे. फुटव्याचं प्रमाण कमी आहे आणि पानं पण लवचिक आहे एकदम. पवार सर, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
तुम्ही आपल्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
सांगा ना का बघ, याचं हे प्रोडक्ट वापरल्यानंतरचा रिझल्ट चांगला आहे आणि वापरलं पाहिजे लोकांनी.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.